नमस्कार. Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, अर्णव हा जाब विचारतो हा ईश्वरीला, तुला काय वाटतं मी तुझ्या वडिलांचा जीव घेण्याचा प्रयत्न करू शकतोय, तेही इतक्या क्षुल्लक कारणासाठी? इतका निर्दयी क्रूर आहे का मी? माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ आणि सांग, मी असं करू शकतो का? तुला वाटतं मी असं नीच कृत्य करू शकतो? तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, असं म्हणत तो ईश्वरीकडे पाहत असतो. ईश्वरी त्याच्या डोळ्यात पाहते, काहीही उत्तर देत नाही आणि तिला मग अर्णव म्हणू लागतो की मी पुराव्यासकट तुझ्यासमोर मी निर्दोष आहे हे सिद्धच करून दाखवेल. आणि पोलिसांसमोर म्हणजे आत्या म्हणू लागते, बघा तुमच्यासमोरच माझ्या भाचीला हा कशी धमकी देतोय, हा कशी मोजोरी करतोय, मीडियालाही घाबरत नाही, यानेच माझ्या दादाला गाडीने उडवलं आहे आणि आता आम्ही केस केली म्हणून आमच्यावरती रुबाब करत आहे. मग पोलीस अर्णव सरांना मागे व्हा म्हणतात आणि मग ते आतमध्ये घेऊन जाऊ लागतात. ईश्वरी त्याच्याकडे एकटक पाहत असते. जेलमध्ये संध्याकाळी जेव्हा अर्णव बसलेला असतो त्याला ते क्षण आठवतात की ईश्वरी आपल्यावरती आरोप लावत होती की मीच सगळं केले, माझ्यामुळेच तिच्या बाबांचा जीव इतका धोक्यात पोचला आहे, तिच्यापर्यंत हा सगळा गैरसमज राकेशने पोचवलेला असतो. इकडे ईश्वरीला वाईट वाटत असतं की इतकी बेफान अवस्था अर्णवची झालेली आहे आणि त्याचा राग, त्याच्या रागावर कंट्रोल नाही, त्याच्यामुळेच त्याच्यावर हे दिवस आले, माझ्या बाबांना त्याने मारण्याचा प्रयत्न केला. इकडे अर्णवला एक कॉल येतो, तो असतो राकेशचा. राकेश त्याला सांगू लागतो, तुला भेटायला 100% ईश्वरी येणार आणि ती आल्यानंतर तुझ्या मनात किडा वळवळणार, हिला सत्य सांगावा तर ते सत्य तू तिला सांगायचं नाही, कारण तुझी बहीण माझ्या ताब्यात आहे. तू तिकडे किडे मारले नाही ना तुझे वळवळणारे, तर मी इकडे तुझ्या बहिणीला मारणार. जर तू सत्य ईश्वरीला सांगितलं तर तुझ्या बहिणीचा जीव घ्यायला मी मागे पुढे पाहणार नाही आणि तू तिला वाचवायला इथे उभा पण नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं, सत्य सांगण्याचा प्रयत्न अजिबात करायचा नाही. जे चाललंय जसं चाललंय तसं चालू द्यायचं. 2-3 दिवस तू अजून जेलमध्येच राहायचं, बाहेर यायचं नाही, असं सांगून फोन कट करतो. त्याला खूप आनंद वाटतो अर्णव घरात नाही ह्या गोष्टीचा. ईश्वरी घरी पोचते, तिला ते सगळे क्षण आठवत असतात, तिला वाईट वाटत असतं, ती रडत असते. मग तिला जवळ घेत नम्रता शांत करण्याचा प्रयत्न करू लागते आणि काय झालं म्हणून विचारू लागते शांत झाल्यानंतर. तेव्हा ती विचार करते, खरंच अर्णव सर असं करू शकतात का? मला तर मन सांगतंय नाही करणार, पण दिमाग सांगतोय करू शकतात, कारण व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय गं त्यांच्याच गाडीने उडवले. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, आता मी त्यांना कधीच माफ करू शकणार नाही आणि माफीची तर सोड, मी त्यांच्याशी आता नफरत करणार, नफरत. आणि माझ्या बाबांना त्यांनी ह्या अवस्थेत पोचवलं आहे ना, त्याला मी नक्की शिक्षा मिळवून देणार, शिक्षा खूप कठीण आणि कठोरच मिळवून देणार. इकडे मामा अर्णवला भेटायला येतात, अर्णवला सगळं सत्य सांगू लागतात.
की काय काय झालं बाहेर. आणि अर्णव आता मामांना सांगतो, खरं सांगू का, मला राकेशचा फोन आला, त्यांनी मला धमकी दिलेली आहे, ईश्वरीला काही सत्य सांगायचं नाही, जर सांगण्याचा प्रयत्न केला तर मी अंजलीचा जीव घ्यायला मागे पुढे सरसवणार नाही. आणि तुम्ही आता अंजलीताईकडे, आजीकडे लक्ष ठेवा, अंजलीताईला काही सत्य समजतं कामा नये. आणि मामा म्हणू लागतात की मी एका व्यक्तीशी बोललो आहे, तो तुझी बेल करून देणारच आहे आज उद्या, तर 2 दिवस शनिवार रविवार कोर्ट पण बंद आहे, पण तुम्ही प्रयत्न करू नका मामांना. अर्णव सांगतो, कारण मला जेलमधनं बाहेर नाही जायचे, मी इथेच ठीक आहे, जसं चाललं आहे तसं चालू द्या. या सगळ्यांनी मामाची घुसमट होत असते. न्यूज चॅनलला इतक्या अफवा अर्णवबद्दल पसरवत आहे, ह्या गोष्टीने त्यांचा संताप होतो. ते टीव्हीचा रिमोट घेऊन रिमोटने TV बंद करतात आणि अंजलीला सांगतात, असल्या बातम्या पाहू नको, ह्या सगळ्या अफवा आहे. वल्लवी तिथे येते आणि वल्लवी म्हणते, पाहिलं ना तुमच्या ते ईश्वरीने काय करून ठेवले, खूप पुळका होता तुम्हाला, डोक्यावर घेऊन मिरवत होतात, तिला ह्या घरची सून बनवायची होती तुम्हाला आणि तिने कसे दिवस दाखवले तिच्यावर. मग मामा चिडतात, तुला सत्य माहीत नाही त्याच्यामुळे तू बोलते, सत्य काय आहे वल्लवी विचारते. तेव्हाच तिथे एंट्री होते राकेशची आणि तोही विचारतो काय सत्य आहे आम्हालाही कळू द्या. आणि मामा मग काही बोलत नाही. तितक्यात तो बोलू लागतो, मला फार वाईट वाटतं अर्णवला जेलमध्ये गेलं आहे त्याच्यामुळे, आणि आता त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थना करण्यासाठी मी मंदिरात गेलो, प्रसाद आणला आहे, पेढ्यांचा प्रसाद तो वाटू लागतो. आणि अंजली तिच्या नवऱ्याला मग विचारू लागते रडत रडत, माझा भाऊ लोक कधी सुटेल, त्याला कधी बेल मिळेल, तुम्हाला तर खूप अनुभव आहे याचा सगळ्यांचा, सांगा ना माझा भाऊ कधी सुटेल. त्यावेळेला तो तिला म्हणतो, शांत हो, तुझं मन शांत ठेव, जा बरं थोडा वेळ आराम कर, आपण नंतर बोलू ह्या विषयावरती. मामांना मग अर्णव बद्दल बोलण्यासाठी राकेश थांबवतो आणि म्हणतो, पाहिलं ना माझा इंगा, माझ्याशी नडायचं नाही, शिस्तीत राहायचं. त्यावेळेला मामा म्हणतात, तुला वाटतंय तू जिंकला, पण मी तुला जिंकू देणार नाही. अर्णवला भेटायला ईश्वरी जेलमध्ये येते, तिला काही सत्य तो सांगत नाही, ती मात्र नफरत करते तुमच्याशी मी असं स्पष्ट सांगते. आणि इथून पुढे आपण दोघं कधी भेटलो तर एकमेकांना अजनबी, आपण एकमेकांना ओळख द्यायची नाही, माझ्याशी बोलण्याचा प्रयत्नही तुम्ही करायचा नाही, तुम्ही माझ्यासाठी आता कोणी म्हणजे कोणीच नाही, फक्त एक अजनबी व्यक्ती आहात, माझ्या बाबांचा जीव घेणारी व्यक्ती तुम्हीच, असं मी तुम्हाला मानते. त्यावेळेला अर्णव तिला म्हणतो, तुझं मत माझ्याबद्दल एक दिवस नक्की चेंज होईल. त्यावेळेला ती म्हणते, असं शक्य होणार नाही, तुमच्याबाबत माझं मत कधीही बदलणार नाही. चला तर मग पुढे जे काय होणार ते ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.